आज आपण नवीन तोरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन कलर यूज करत आहे. पहिलं सुरू आपण तोरणपट्टी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. आपण त्यासाठी क्रीम कलरचा यूज करत आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिल्या सुरू आपण हे गाठ घेणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, 12 चेन घेणार आहोत. त्यासाठी हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 चेन घेतल्या. आता काय करायचं, 4 चेन सोडून द्यायच्या. तिसऱ्या चेनवरती आपल्याला 3 खांब घ्यायचा, परत अजून 2 खांब घ्यायचे, असे मिळून टोटल 4 खांब तयार झाले आपले. आता परत 2 चेन घ्यायच्या, 2 चेन घेतल्या, परत त्याच ठिकाणी आपल्याला 4 खांब घ्यायचेत. हे पहा, हे आपले त्याच ठिकाणी असे 4 आणि 4 12 खांब तयार झाले आहेत. आता आपण काय करणार आहोत, इथे 3 चेन घेऊन पहिल्या खांबावरती जॉईन करून घेणार आहोत. इथे हे पहा असं. आता परत इथे आपण 3 चेन घेऊया. 3 चेन घेतल्या. आता परत काय करायचं, मध्यभागी ज्या 2 चेन घेतल्या होत्या तिथे आपल्याला आता परत 3 खांब घ्यायचे. 1 2 आणि 3. 3 खांब घेतले. अजून एक खांब घ्यायचा आपल्याला इथे 4, परत 2 चेन घ्यायच्या. हे पहा, अशी तोरणपट्टी तयार होते. हा एक्स्ट्रा उलन आपण कट करून घेऊया. परत आता 2 चेन घेतल्या, परत त्याच ठिकाणी 4 खांब घ्यायचे. 1 2 3 आणि 1 4. हे पहा असं. परत इथे आपण लास्टच्या खांबावरती एक खांब तयार करून घेणार आहोत. आपली अशी तोरणपट्टी तयार होते. परत पहिल्या सुरू 3 चेन, परत मध्यभागी ज्या 2 चेन घेतल्या होत्या तिथे आपल्याला 3 खांब घ्यायचे.
हे आपले 4 खांब झाले. आता परत 2 चेन घ्यायच्या, परत त्याच ठिकाणी आपल्याला 4 खांब घ्यायचेत. हे झाले आपले 4-4 खांब आणि लास्टच्या ह्याच्यावरती आपल्याला खांब तयार करायचे. हे पहा, अशी आपली पूर्ण तोरणपट्टी तयार होते. अशी आपल्याला टोटल 55 लाईन तयार करून घ्यायचे आहेत. ते तुम्हाला मी दाखवते 55 लाईन तयार कसं करून घ्यायचं ते. हे पहा, हे आपल्या 55 लाईन तयार करून झाले आहेत. मी एक भाग तयार करून घेतला आहे. तुम्हाला आता नेक्स्ट भाग कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवते. मी एक भाग डिवाइड करून ही एक भाग तयार करून घेतला आहे. आता आपण हा नेक्स्ट भाग तयार करणार आहोत. मी साईडनी त्याला बॉर्डर तयार करून घेतली आहे. मी पिंक कलरनी प्रत्येक खांबाच्या ज्या खांब तयार 3 चेन घेत होतो त्यामध्ये 3 खांब घेत पूर्ण बॉर्डर तयार केली आहे. त्यामध्ये कुठलीही चेन न घेता मी ही बॉर्डर तयार करून घेतली आहे. आता मी सेकंड भाग कसा करायचा ते तुम्हाला भाग दाखवते. त्यामध्येही आपल्याला 2 डिवायडेशन करून घ्यायचं आहे. हे पहा, मी इथं डिवाइड केलेल्या याच्यामध्ये दुसऱ्या कलरनी हे करून घेतली आहे, मार्कआउट करून घेतली आहे. तुम्ही पण नक्की तयार करा आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर चॉईस करू शकता. मी माझ्या आवडीनुसार हा कलरनी तोरण तयार करत आहे. आता आपण इथे पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. आता आपण हा कलरनी जे मार्कआउट केलं होतं ते काढून इथे आपण आपला पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. इथे आता आपण 8 चेन तयार करणार आहोत. 3 4 5 6 7 8, 8 चेन झाले. इथे आता आपण 2 भाग सोडून तिसऱ्या याच्यावरती जॉईन करणार आहोत. हे पहा, आता इथे 2 चेन घ्यायच्या, इथे जॉईन करायचं आणि आता यामध्ये ह्या 8 चेन घेतल्या आहेत आपण. ह्या 8 जी चेन घेतल्या आहेत त्यामध्ये आपल्याला आता 16 खांब तयार करायचे आहेत. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 13 14 15 आणि एक 16. हे पहा, हे टोटल 16 खांब तयार करून झाले आपले इथे. आता आपण इथे जॉईन करून घेऊया. जॉईन केलं. आता इथे आपण हा कलर कट करून घेऊया. हा आपला आता कलर यामध्ये असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता आपण हे कलर इथे कट करून घेतला. आता आपण दुसरा इथे क्रीम कलर जॉईन करून घेणार आहोत. हे एक्स्ट्रावाला उलन आपण मागच्या साईडनी हे करून घेऊया. आता इथे आपण क्रीम कलर जॉईन करून घेऊया. इथे आपण असं हे घेऊन इथे आपण आता क्रीम कलर जॉईन करून घेणार आहोत. इथे आता आपण इथे पहिल्या सुरू क्रीम कलर जॉईन करून घेतला. आता आपण याला इथे 40 लाईन तयार करून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40. 40 झाले. आता आपण एक खांबानंतर हे जॉईन करून घेणार आहोत सेकंड खांबावरती. हे पहा, आता परत सेम 40 खांब घ्यायचे, चेन घ्यायच्या, सॉरी. 1 2 3 4 5 6 8 9 10 11 12
Looking.
13 14 15 16 17 18 19 20 21 22 24 25 26 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 33, 34, 35, 36, 38, 39, 40. हे झाले. परत 40. आता आपण ते नेक्स्ट खांबावरती जॉईन करून घेणार आहोत. हे पहा, असं आपल्याला सेम असंच हे पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. 40 40 चेन घेऊन मी जसं या साईडनी घेतले आहे तसंच या साईडला पण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मी पण तयार करून घेते, तुम्ही पण नक्की असंच गोल राऊंड तयार करून घ्या. हे पहा, हे माझ्या पूर्ण साखळ्या तयार करून झाल्यात. आता आपण पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. तो आता कसा जॉईन करायचा ते तुम्हाला दाखवते. आता आपण ही चेन जिथपर्यंत येते तिथपर्यंत ते तिथे आपल्याला चेन जॉईन करून घ्यायची. आता ही आपली साखळी इथेपर्यंत येते. आता आपण इथे चेन जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे पिंक कलर इथे जॉईन करून घेणार आहोत. इथे आपला पिंक कलर जॉईन करून घेतला. आता आपण काय करणार आहोत, या साखळीमध्ये आपण 40 चेन घेतले आहेत, त्यामध्ये आपण आता 3 खांब तयार करणार आहोत. 1, 2 आणि 1, 3. हे 5. आता परत एक चेन घेऊया. परत नेक्स्ट साखळीमध्ये पण सेम 1, 2 आणि 1, 3. परत एक चेन, परत सेम नेक्स्ट साखळीमध्ये 3 खांब, 1, 2 आणि 3. हे पहा असं. आता ही लाईन आपल्याला सेम असंच तयार करून घ्यायची आहे. एक चेन आणि प्रत्येक साखळीमध्ये 3 खांब. हे असं आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचं. हे पहा, राऊंड माझा कंप्लीट झाला आहे. आता आपण इथे ग्रीन कलर जॉईन करून घेणार आहोत.
इथे आपण आता ग्रीन कलर जॉईन करून घेऊया. इथे आपण पहिल्या सुरू ज्या एक लाईन सोडून द्यायची, त्यामध्ये जो गॅप आहे, हा जो 3 लाईन नंतर जो गॅप असतो तिथे आपल्याला ग्रीन कलर जॉईन करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आता इथे आपण ग्रीन कलर जॉईन करून घेतला, एक चेन घ्यायची. परत आपल्याला आता इथे जो गॅप आहे हे पहा, 3 चेनच्या आधी तिथे आपल्याला आता 3 खांब तयार करून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. परत एक चेन घ्यायची, चेन घेतली. आता काय करायचं, परत आपण जिथे या 3 खांबानंतर जी एक चेन घेतली आहे त्यामध्ये आपल्याला 3 खांब घ्यायचे आहेत. परत एक चेन, परत या 3 खांबानंतर जो गॅप आहे तिथे आपल्याला 3 खांब घ्यायचे आहेत. 1, 2, 3. हे पहा, असाच हा पण राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. प्रत्येक 3 खांबानंतर जो गॅप आहे त्यामध्ये 3 खांब तयार करायचे आहेत. हे पहा, आपली ही नेक्स्ट लाईन पण तयार करून झाले. आता आपण इथे क्रीम कलर जॉईन करून घेणार आहोत. आता आपल्याला खालच्या लाईन सेम असंच तयार करून घ्यायचे आहेत. फक्त आता आपण इथे एक चेन घेतली, आता क्रीम कलरच्या याच्यामध्ये 2 चेन घेणार आहोत आपण. आता इथे आपण आता जॉईन करून घेणार आहोत 3 खांबानंतर आणि कंटिन्यू सेम असंच प्रोसेस तयार करून घेणार आहोत. एक चेन घ्यायची, एक चेन घेतली, त्यानंतर इथे 3 खांब घ्यायचे, 1, 2, 3 आणि फक्त इथे आपल्याला एक चेन वाढवायची आहे. हा 2 चेन घेतल्या, परत 3 खांबानंतर जो गॅप आहे तिथे आपल्याला 3 खांब घ्यायचे. असेच आपल्याला पुढच्या 3 लाईन पण सेम ॲज it is तयार करून घ्यायच्या आहेत. 2 लाईन. आता क्रीम कलर नंतर पुन्हा पिंक कलर जॉईन करून घ्यायचा, त्याच्यात पण आपल्याला 2 चेन घ्यायचे आहेत आणि ग्रीन याच्यामध्ये 3 चेन घ्यायचे आहेत. असंच आपल्याला नेक्स्ट 2 लाईन पण तयार करून घ्यायचे आहेत.
हे पहा, आता आपल्या ह्या सर्व लाईन तयार करून झाल्या आहेत. आता आपण इथे लास्ट राऊंड तयार करणार आहोत. आता लास्ट राऊंड तयार करण्यासाठी इथे आपण पहिल्या सुरू क्रीम कलरनी हे करून घेणार आहोत, उलन जॉईन करून घेणार आहोत. आता इथे आपण 10 चैन घेणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 चैन घेतला. आता इथे जी साखळी घेतलेली आहे तिथे आपण पहिल्या सुरू जॉईन करून घेऊया. इथे परत 10 चेन घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत इथे ह्या 3 खांबाच्या नंतर ज्या चेन आहे तिथे आपण जॉईन करून घेणार आहोत. सॉरी, हे पहा, इथे जॉईन करून घेतलं. परत 10 चेन घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत या 3 खांबाच्या नंतर जो गॅप आहे तिथं जॉईन करून घ्यायचं. परत 10 चेन घ्यायच्या. परत या 3 खांबानंतर जो गॅप आहे तिथे जॉईन करून घ्यायचं. हे पहा, असं हे तयार करत आपल्याला लास्टपर्यंत तयार करून घ्यायचं आपल्याला सेम ॲज it is. हे पहा, हे आपले लास्ट राऊंड पण तयार करून झाले. आता यामध्ये आपण गोंडे लावून घेणार आहोत. मी गोंडे कसे करायचे ते तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले आहे. मी आता पण तुम्हाला गोंडे कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. आपण आधी हाताला 10 वेळा लिपटून गुंडाळून घेणार आहोत उलन. हे एक वेळ झालं, 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10, 10 झाले. आता काय करायचं, कात्रीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे तर आपण कट करून घेऊया. आणि यामध्ये आता आपल्याला हे जे उलन आहे हे आपण आधी यामध्ये ते आपण असा गाठ बांधून घ्यायची. गाठ बांधून घेतली. आणि हे खालच्या साईडनी हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.